नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाढवण बंदर विरोधात स्थानिकांनी सरकारची व जेएनपीटीची काढली प्रेतयात्रा. वाढवण बंदर विरोधातील आक्रमक झालेल्या संघटनांनी तीन दिवसाच्या लाक्षणिक उपोषणानंतर पालघर शहरात दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि जेएनपीए यांची अंत्ययात्रा काढत प्रतिकात्मक पुतळ्यावर अंत्यसंस्कार केले. वाढवण बंदराला स्थानिकांचा तीव्र विरोध असताना देखील केंद्र आणि राज्य सरकार हे बंदर लादू पाहत असल्याच्या विरोधात वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली वीस संघटनांनी पालघरच्या हुतात्मा चौकात तीन दिवसांपासून लाक्षणिक उपोषण सुरू केलं होतं. पालघर शहरात पालघरच्या पारंपरिक पद्धतीने अंत्ययात्रा काढत पालघरच्या मच्छीमार सोसायटी समोर या प्रतिकात्मक पुतळ्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बंदराला आमचा विरोध अजूनही कायम असून यापुढे देखील बंदराविरोधात आक्रमक भूमिका घेतली जाणार असल्याचा इशारा यावेळी बंदर विरोधी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला. तरी वाढवण संघर्ष समिती अध्यक्ष व सचिव यांच्याकडून जाणून घेऊयात. iNews अठ्ठावीस मराठी साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र मातेराची रिपोर्ट.
आमचे आम्ही अनेक प्रकारची आंदोलनं केली. अशा प्रकारे हे आज आम्ही गेल्या तीन दिवसामध्ये लाक्षणिक उपोषण हे सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी अ, करतोय. परंतु आमच्या तीन दिवसामध्ये कुठल्याही सरकारी अधिकारी, प्रशासनाने किंवा एखाद्या मंत्र्याने कोणी भेट दिली नाही किंवा इथे कोणाची विचारपूसही केली नाही. म्हणून आम्ही आता आम्ही आज यांची अ, सरकारची अंत्ययात्रा काढून आम्ही जाळणे जाळलेली आहे. अ, पुढची आमची दिशा असेल की ह्यापेक्षा तीव्र प्रकारचं आम्ही आंदोलन अ, या ठिकाणी उभारणार आहोत आणि जी पुढचं जे काय उपोषण आहे हे भयानक प्रकारचं अ, असं आंदोलन आम्ही उभारण्याच्या तयारीत आहोत.
तर तीन दिवसानंतर आपण जेएनपीए किंवा सरकारची अंत्ययात्रेचे मिरवणूक काढलेली आहे, नेमकं काय भावना आहेत स्थानिकांच्या?
सर्वप्रथम पालघर जिल्ह्यामध्ये हे विनाशकारी वाढवण बंदर येते आणि हे आमच्यावर जबरदस्तीने मारू पाहते, ह्याला आमचा स्थानिकांचा प्रचंड विरोध आहे. हे आम्ही वारंवार वेगवेगळ्या आंदोलनातून दाखवून दिलेलं आहे आणि नुसता आंदोलन नव्हे तर आम्ही कोर्ट कचेरीच्या माध्यमातून देखील इथला विरोध आहे दाखवून दिलेला आहे. पण हे गेंड्याचं कातडीचं सरकार आमचं लक्ष आमचं आमचं म्हणणं ऐकून घेण्यास तयार नाही आणि त्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी आमचा पुढचा पवित्रा म्हणून हे आम्ही लाक्षणिक उपोषण केलेलं होतं. या लाक्षणिक उपोषणाद्वारे आम्ही या हे लाक्षणिक उपोषण आम्ही करत आहोत याचबद्दलची संपूर्ण माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही दिलेली होती. खरं पाहता या तीन दिवसाच्या कार्या का- का- काल- कालखंडामध्ये कोणता तरी शासकीय प्रशासकीय अधिकारी आमच्याकडे येणं अपेक्षित होतं, पण त्या पद्धतीचं कोणताही अधिकारी किंवा कोणीही आमच्यापर्यंत पोहोचलं नाहीये.
मगाशी म्हटल्याप्रमाणे गेंड्याची कात्री काय असते याचा हा प्रत्यय आम्हाला पुन्हा आलेला आहे आणि ह्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आणि म्हणूनच आम्ही या केंद्र सरकार, राज्य सरकार तसंच जेएनपीटी यांची या इथे असलेल्या म्हणजे त्याची प्रेतयात्रा काढून या ठिकाणी संपूर्ण त्याचं दहन करण्यात येणार आहे. अशा पद्धतीचे आणखी हे आंदोलन फक्त हे लाक्षणिक होतं, ह्या पुढचं आंदोलन मात्र अधिक तीव्र असणार आहे. अनेक सूचना आलेल्या आहेत आणि ह्याची पुढे सरकारने दखल निश्चित घ्यायला पाहिजे.